एकनाथ शिंदे साहेबांचा, अब्दुल सत्तार साहेब आगे बढ़ो.
काय रागाने
बाजी मारली वाघाने. तालुक्याचे माजी मंत्री माननीय आमदार सत्तार साहेब यांच्या नेतृत्वाखाली सतरापैकी तेरा जागा या दणदणीत मतांनी साहेबांच्या नेतृत्व पॅनलमध्ये निवडून आलेल्या आहेत आणि सिल्लोड आणि सोयगाव तालुक्याचं वर्चस्व एकदा पुन्हा Maharashtra ला दाखवून दिलेलं आहे. की साहेब, सिल्लोड आणि सोयगाव तालुक्यामध्ये एक हाती सत्ता मिळवण्याचं काम आमदार अब्दुल सत्तार यांच्या नेतृत्वाखाली झालेलं आहे. संपूर्ण सिल्लोड आणि सोयगाव तालुका साहेबांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहे. कोणाच्याही भूलथापाला बळी न पडता साहेबांच्या पाठीमागे पुन्हा एकजूट समाजाने दाखवून दिलेली आहे. धन्यवाद.
हा बुलंद आवाज कोणाचा? हा बुलंद आवाज कोणाचा? स्वराज्याचे जनक जाणते राजे छत्रपती शिवाजी महाराज की. सिल्लोड तालुक्याचे भाग्यविधाते मंत्री मंत्री आमदार अब्दुल सत्तार साहेबांचा.
आज दिनांक तीस सहा दोन हजार पंचवीस रोजी आदरणीय या सिल्लोड सोयगावचे भाग्यविधाते माजी मंत्री तथा सिल्लोड सोयगावचे आमदार अब्दुल सत्तार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सोयगाव खरेदी विक्री संघाचा जो निकाल लागला, खरं म्हणजे खूप साहेबाच्या आशीर्वादानं, प्रयत्नानं, अथक कार्यकर्त्यांनी परिश्रम करून मतदारांनी जो कौल दिला, खरोखरच विधानसभेनंतर तो कौल म्हणजे एक खूप मोठा साहेबांचा विजय, कार्यकर्त्यांचा विजय. आणि ह्या विजयामुळं नक्कीच सिल्लोड सोयगाव असेल यांचा आनंद जो द्विगुणित झाला तो खरोखरच आभ वाखाणण्याजोगता आहे. आणि सर्व कार्यकर्ते याच्यानंतर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली जास्तीत जास्त काम करून, भरघोस मेहनत करून साहेबाला नक्कीच याच्यानंतर भरघोस मताने विजय मिळवून देतील अशी मी अपेक्षा बाळगतो.
आज आम्हाला आमच्या खरेदी संघाचा विजय मिळवताना आमदार साहेबाचे आम्ही खूप आभारी आहोत की साहेब काम करताना पुरे कार्यकर्ते घेऊन हा काम जे चिकाटीनं साहेबांना काम केलं मतदारसंघात सोयगाव सिल्लोड तालुक्यामध्ये, खरं बी साहेबाचं काम बोलतं आणि आम्ही सदाय साहेबाच्या पाठीमागे राहते. मी सांगणार आहे की जिल्हा परिषद पंचायत समिती बी अशाच आणू आम्ही.